MAREGAON WARTA न्यूज चॅनल, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत.
एसटी भाडेवाढीच्या निषेधार्थ उबाठा पक्ष रस्त्यावर. लाल परीचे भाडे वाढ झाल्याने उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आक्रमक. महाराष्ट्रभर या भाडेवाढीचा निषेध नोंदवण्यासाठी रस्त्यावर विविध संघटना उतरल्या आहे आणि याचाच एक भाग म्हणून पांढरकवडा येथे शिवसेना नेते जानू सेठ जिवानी यांच्या नेतृत्वात बसस्थानकासमोर सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून चक्काजाम करण्यात आले. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख तिरुपती कुनकुरीवार, किशोर कन्नाके, तालुकाध्यक्ष आदिवासी आघाडी रवी चौधरी, शहर प्रमुख संजय झोटिंग, माजी शहर प्रमुख पंकज तोडसाम, अतुल राठोड, विनोद दारवणकर, प्रफुल कटारे, पंकज वासरीकर, नामदेव राठोड, अभिजित निमकर, प्रभाकर येडमे आदी शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. या आंदोलनात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस निरीक्षक दिनेश झांबरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष गजबे, पोलीस उपनिरीक्षक रघुपती, गुप्तचर विभागाचे गणेश इसाड, सिद्धार्थ कांबळे, विलास जाधव, राजू कुकडे यांनी पोलिसांचा मोठा फौज फाटा लावला होता. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.